किलो ते 250, ही 200.
असंच आमचे अजून. नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज हा नारळीपौर्णिमा आणि नारळी पौर्णिमेनिमित्त आज आम्ही इलो वेंगुर्ल्यात. हे बघा, आता आम्ही वेंगुर्ल्यामध्ये पोहोचलो. ह्या बघा, ह्या वेंगुर्ल्याचा बस स्टँड. तर ह्या असा कोकणातील सुप्रसिद्ध असा मानसेश्वर देवस्थान. तर मित्रांनो, आता आम्ही सगळे समुद्रावर पोचलो. सगळेजण बांगडे घराक नेवच्या तयारीन इलेले असत. तर आज बघूया आज आमका बांगडे मिळतात काय. बरेचसे होडी हे मासेमारीसाठी समुद्रात गेलेले आहेत. त्याच्यामुळे चौकशी केली असता कळला की ते रात्री 8-9 वाजेपर्यंत येतले आहेत. आणि काही होडी येईले आहेत पण त्यांच्याकडे सुंगटाच आहेत. पण आमका काय सुंगटा नको होत, आमका बांगडे होत, त्यामुळे आमका रात्रीपर्यंत थांबाचा लागतला. तर मित्रांनो, माशाचे होडी योग आता बरोच वेळ असल्यामुळे मी आणि राजू दोघे निघालो वेंगुर्ला बंदरावर जाऊच्यासाठी. बाकीचे काही योग तयार नाही, ते म्हणाले आम्ही हयच बसतो, त्यामुळे आम्ही दोघंच जण बंदरावर जाऊच्यासाठी निघालो. तर आता आम्ही वेंगुर्ला बंदरावर पोहोचलो. मित्रांनो, नारळी पौर्णिमा असल्यामुळे गर्दी पण खूप असा, बघू शकतास तुम्ही.
आणि जे आमच्यासोबत येऊक नाही आहे बंदरावर त्यांच्यासाठी आम्ही घेतले हे चिरमुऱ्याचे लाडू. लाडू खाया आणि पोट भरा. आणि आम्ही खाऊक गेलो भेल. आणि ही बघा भेल आता आमची इलेली हा, 40 रुपये प्लेट. मस्तपैकी खावा आणि मजा करा अशी ही भेल असा.
काय रे खातास? चिरमुल्याचे लाडू.
आणि मित्रांनो, आता काळोख पडत गेलेलो हा. आणि हे बघा, आता रात्रीचे 9 वाजले होत आणि होडी आता येऊक सुरुवात झालेली आहे. आणि बऱ्यापैकी बांगडे आता ह्यांका मिळालेले होत. पण सगळ्यांकडेच बांगडे खूप महाग असत, 100क 7, 8 ह्याच्या पुढे कोण जाणत नाही. तर काही जणांकडे 100क 4 असो पण रेट असा. बरोच वेळ वाटाघाटी केल्यानंतर 100क 10 ह्याप्रमाणे आम्ही 2000चे बांगडे हे बघा विकत घेतलो. तर मित्रांनो, आता रात्रीचे वाजले 11:30 आणि मासे आता आमचे घेऊन झालेले आहेत आणि आम्ही आता जाऊ निघालो घराक. तर आता घराक जायपर्यंत आमका 1 वाजताला. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.